CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises, Chikhli. The Chikhli Urban Cooperative Bank Limited, मुख्य शाखा, Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh Urban Cooperative Credit Society, Chikhli.
Rashtrawadi काँग्रेसचे प्रथम शाखेचे तुषार बोंद्रे यांच्या नेतृत्वात स्थापना. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शहर कार्यकारिणी जाहीर झाल्यावर शहराध्यक्ष तुषार बोंद्रे यांच्या नेतृत्वात चिखलीतील लुंबिनी नगरात प्रथम शाखेचे उद्घाटन करण्यात आले. शहरातील लुंबिनी नगरच्या भागात राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रथम शाखेचे उद्घाटन माजी नगरसेवक प्रकाश शिंगणे, विधानसभा अध्यक्ष प्रमोद पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये त्या भागातील युवकांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज लुंबिनी नगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शाखेच्या येणं आज सर्व इथं जमा झालेले आहे. राज्याचे माजी मंत्री डॉक्टर शिंगणे साहेब, जिल्हा अध्यक्ष काजी साहेब, जिल्हा कार्याध्यक्ष शंतनू बोंद्रे, विधानसभा अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण या लुंबिनी नगर शाखेचं इथं उद्घाटन केलेलं आहे. तरी भविष्यामध्ये अजितदादा पवार यांचे हात अधिक बळकट करण्यासाठी आणि शिंगणे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी सदैव आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस घराघरापर्यंत कसा पोहोचवता येईल हा प्रयत्न करणार आहे. आणि याच्यानंतरही आज ही प्रथम शाखा चं उद्घाटन झालेलं आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही सर्व Chikhli शहर हे राष्ट्रवादीमय केल्याशिवाय राहणार नाही.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.